कारंजा. विविध क्षेत्रात यश संपादन केल्यानंतर प्रत्येक यशस्वी पुरुषाला आपल्या पाठीवर कौतुकाची थाप पडावी असे एक माफक अपेक्षा असते आणि ती पूर्ण झाली तर प्रत्येक सामान्य पुरुषाच्या व त्याच्या परिवारातील सदस्यांच्या चेहऱ्यावर आनंद उमटल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या आनंदाची लकीर उमटवण्याचं काम देवानंद पवार यांच्या पुढाकाराने शहर काँग्रेसने केले असल्याचे मत अमरावती विभागीय पदवीधर मतदारसंघाचे आमदार धीरज लिंगाडे यांनी वाशिम जिल्ह्यातील कारंजा येथील महेश भवन येथे आयोजित गुणवंत विद्यार्थी सत्कार कार्यक्रमात उद्घाटक म्हणून बोलताना व्यक्त केले. शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सन 2023-24 या शैक्षणिक वर्षात विविध शाळांमधून 10वी व 12वी परीक्षेत प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक प्राप्त केलेल्या तसेच नीट, JEE, MPSC व UPSC पात्र उमेदवार, विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालकांचा सत्कार सोहळा 22 जून रोजी महेश भवन येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर ज्यांच्या पुढाकारातून हा सत्कार सोहळा संपन्न झाला असे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस व वाशिम जिल्हा काँग्रेसचे प्रभारी देवानंद पवार, आमदार धीरज भाऊ लिंगाडे, प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस ॲडव्होकेट दिलीप सरनाईक, प्रदेश सचिव दिलीप भोजराज, राजाभाऊ डोणगावकर, रामदास भोने, मैनुद्दीन सौदागर, हुसेनभाई बंदुकवाले, नितीन गायकवाड, माजी नगराध्यक्ष विजय बगडे, महिला काँग्रेसच्या ललिताताई थोटांगे, युसुफभाई जट्टावाले, व्यसनमुक्त अभियानाचे प्रणेते दिलीप भाऊ गिल्डा, उबाठा शिवसेनेचे कारंजा व मानोरा विधानसभा प्रमुख गोपाल पाटील यवतकर, शिवसेनाचे तालुका अध्यक्ष विशाल विलास सुरडकर, सामाजिक कार्यकर्ता वाहिदभाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मनोज कानकिरड, सुभानभाई कामनवाले, समाजवादी पक्षाचे प्रदेश सचिव बब्बू खा साहब, उबाठा शिवसेनेचे शहर प्रमुख गणेश बाबरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष हाजी रऊफ खान यांची प्रमुख उपस्थिती होती. तद्वतच 10वी 12वी उत्तीर्ण झाल्यानंतर पुढे काय करावे हा मोठा यक्षप्रश्न विद्यार्थी व त्यांच्या पालकासमोर असतो. त्याही दृष्टीने तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.